महिला अत्याचार विरोधी सशक्त कायदा निर्माण करण्याबाबतची मागणी ॲडव्होकेट कांचनकन्होजा धोंडीराम खरात यांनी केली. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये काही वर्षापासून महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यात काही महिन्यापासून काही लहान मुलीपासून ते वयस्कर स्त्रियापर्यंत वाढत असलेल्या लैंगिक अत्याचारांच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. त्यात या अत्याचार पीडित स्त्रीचा एफ आय आर कायद्याने तात्काळ नोंदवणे गरजेचे असताना देखील काही पोलीस अधिकारी त्याची नोंद तात्काळ करीत नाहीत. जेव्हा अत्याचार पीडित स्त्रीला कोणत्या तरी संघटनेचा किंवा राजकीय पक्षाचा पाठिंबा मिळत नाही किंवा जनआक्रोश होत नाही तोपर्यंत का एफ आय आर घेतली जात नाही हे समजत नाही. पोलिसावर नक्की कोणाचा दबाव असतो तो पहिला शोधला पाहिजे. त्या दबाव टाकणाऱ्या व्यक्तीला व दबावात जाऊन न्याय नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांना पहिले त्या केसमध्ये सह आरोपी केलं पाहिजे, जेणेकरून कोणतीही राजकीय मंडळी, उद्योगपती व कोणतीही व्यक्ती पोलिसांवर दबाव करू शकणार नाही. अशी तरतूद नवीन कायद्यात करावी, जेणेकरून कोणालाही पुरावे नष्ट करण्याची संधी भेटू नये. तात्काळ पीडित स्त्रीचे व आरोपीचे मेडिकल चेकअप करण्यात यावे. पंचनामाही तात्काळ करण्यात यावा, जेणेकरून ठोस चार्जशीट तयार करून फास्ट ट्रॅक कोर्टात आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा देणे न्यायालयाला शक्य होईल. त्याचप्रमाणे या कायद्याचा आधार घेऊन दुरुपयोग करणाऱ्या स्त्रीस कडक शासन होण्याची तरतूद या कायद्यात करावी. त्यामुळे निरपराध स्त्री पुरुषाला तात्काळ न्याय मिळेल. तसेच लैंगिक अत्याचाराने, बलात्काराने पीडित स्त्री पुरुषाला तात्काळ हक्काचा न्याय मिळण्यासाठी कठोर कायदा देशात व महाराष्ट्रात विशेष अधिवेशन केंद्रीय व राज्य सरकारने तात्काळ बोलावून श्रीमंत व गरीब सर्वच व्यक्तींना समान न्याय असेल असा कायदा पारित करावा, अशी मागणी फलटणमधील सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट कांचनकन्होजा धोंडीराम खरात ताई यांनी या निवेदनाद्वारे केले आहे. सोबत सहकारी ॲडव्होकेट रेश्मा पठाण, ॲडव्होकेट वर्षा राऊत तसेच जोया आणि जारा पठाण. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.